सोपी वाक्ये वाचन. पहा, ऐका, म्हणा व लिहा. कपिला गाय आहे. तळे सुंदर आहे. टोपलीत फळे आहेत. बाबा आंबा खातात. सुषमा लिहित होती. एवढासा उंदीर होता. गंगा आजी झोपडीत राहते. तेजू एक गरीब मुलगी आहे. मुलांनी फुगे घेतले. पूजेला भरपूर लोक आले. चिंच फार आंबट असते. पक्षी वेगवेगळी घरटी बांधतात. नारळाचे झाड उंच असते. शाळेला मोठे मैदान आहे. रामू नावाचा एक शेतकरी होता. माझी शाळा खूप छान आहे. झाडांची पाने हिरवीगार होती. भारतात उंच डोंगर आहेत. माझी आई खूप छान भेळ करते. सैनिक आपले रक्षण करतात. गावाजवळ ओढा होता.
आदिमानव शेती करू लागला. सुविचार नियमित वाचावेत. संजयने अंगात सदरा घातला. सुगरणीचा खोपा खूप रेखीव असतो. घरासमोर सुंदर अंगण आहे. शिंपी हा पक्षी पानाचे घरटे शिवतो. जेवणात चवीला चिंचा वापरतात.